घरी गेलेले होते वाटतं.
हां, हां. बरोबर.
हा, गावाकडं.
हो, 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 हो.
सासऱ्यांचं ते काय निधन झालं.
हो, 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 हो. बरोबर, बरोबर.
हम्म.
या 4 सासरे आहेत ना, आता मग एकेकाचं चालूच राहतं.
आज आहे ना वेळ?
हो, हो. आहे ना ताई.
हो.
हां.
म्हटलं आता सांगावं, बरेच दिवस झाले.
हो, तेच तुमचं बऱ्याच दिवसापासून नाही फोन.
हा ना. नाही, फोन केला पण ते तुमचंच तुम्हीच नव्हत्या ना.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां. बरोबर.
हा, त्यामुळे झाला उशीर.
हां, हां, हां. हां, <unintelligible> आला ताई?
बरं. बरं, आता पहिला सोमवार.
हां, हां, हां.
मग सोमवारचेच आहे सगळे हं.
अच्छा. अरे वाह!
हो, सगळे सोमवार.
हां, हां, हां.
एकदम भारी. सोमवार होता. रविवारी आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो.
अरे वाह! हां, हां.
हं. एकादशी होती, जुलै महिना, जुलै अर्धा महिना.
हं. हां, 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 हां.
जुलैचा महिना होता. म्हणजे श्रावणाच्या आधी.
हां. अच्छा. हां, हां.
त्र्यंबकेश्वरला गेलो, म्हटलं रूम घेऊन राहावी, उशीर झाला होता.
हां, हां.
आणि रविवारी गर्दीच होती, आम्ही काही रांगेला उभं राहिलो नाही.
हां, हां.
आणि मग रूम घेतली मस्त, संध्याकाळी परत दर्शनाला निघालो, पण रांगच होती, गर्दी होती. त्यांना म्हटलं आज एकादशी आहे, त्यामुळे आपलं काही दर्शन होणार नाही.
हां, हां. हो, एकादशीची गर्दी असते भरपूर.
हं. हा. आणि मला ते पाणी घ्यायचं होतं, मग ती बॉटल घेतली. आपले कुशामृत, हा हो, कुशामृत.
कुशामृत का? कुठलं पाणी? म्हणजे त्र्यंबकेश्वरला पण मिळतं का ते?
हो, आहे ना.
अच्छा. हां, हां.
हा, त्र्यंबकेश्वरला आहे.
अच्छा, कुठे मिळतं ते?
मग ते याच्यावर मिळतं आपलं कुश अ, कुशवर्तावर.
हो का? अच्छा. हं, हं.
हा.
अच्छा, अच्छा. हं, हं.
ते असे स्टॉलच आहे पाण्याचा, जास्त ठिकाणी नाही, एकाच ठिकाणी.
हं. हो का? अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
स्टॉलवर मिळतं, नाव आहे त्याच्यावर असं.
बरं, बरं.
शंकराचे हे पण आहे बोर्ड शंकराचं आणि नाव पण आहे कुशामृत.
हं. अच्छा. ओह! अरे वाह!
मग आता हे आजारी पडतात म्हणून आता मला ते घ्यायचंच होतं.
हां, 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 हां.
ते घेतलं आणि रूमवर गेलो.
हां, हां.
म्हटलं आता सोमवारी दर्शन घेऊ.
हां.
पण सोमवारी पण असंच गर्दी होती.
बरं. हां, हां, हां.
गर्दी होते सोमवारी, म्हणजे रविवारी घरी गेल्यानंतर खोलीवर, खोली घेतली होती आम्ही.
बरं, बरं.
खोलीवर गेल्यानंतर मला पहाटे 3-3:30ला दर्शन दिलं महाराजांनी.
हं. हं. ओह!
महादेवाची मोठी पिंड आणि त्या पिंडीमध्ये गगनगिरी महाराज.
हां, हां. फोटो पाठवा बरं ताई मला. काढलाय का तुम्ही?
नाही, फोटो नाही काढला.
बरं, बरं. बरं, बरं. हं.
हा, मला दर्शन ते झालं पहाटे.
अच्छा. हां, हां.
हो.
हं, हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी गेलो तर रांगच होती, गर्दीच होती.
हं.
पण आता दर्शनच मला रूमवर दिलं म्हटल्यावर प्रश्नच नाही.
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs>
<chuckles> खरं आहे.
कारण देव म्हणतात मी तुझ्या घरात आहे, तू कुठे फिरते?
आ, किती छान.
हा, मग ते तर आपण ओळखलं पाहिजे ना.
खरं आहे, खरं आहे. बरोबर.
<laughs> बरं, तो सोमवार झाला.
हां.
घरी यायला निघालो, उशीर झाला.
हां.
दुसऱ्या दिवशी ताईकडे जायचं होतं, जवळ आहे ना तिथून.
हो, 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 हो. हां.
मग म्हटलं घरी जायचं तर आम्हाला सगळे म्हटले बस नाही तुम्हाला जायला.
अरे बापरे! हां.
गर्दी, हा गर्दी फार होती म्हणे, बस नाही तुम्हाला जायला. यांना म्हटलं आपल्याला उशीर तर फार झाला ना, आता बस नसल्यावर काय करायचं?
हां, हां.
खाजगी वाहन पहा म्हटलं एखादं.
हो.
अहो बस येऊन समोर उभी राहिली अर्ध्या तासातच.
हं. अरे वाह! <chuckles> किती स्वामींची काळजी, स्वामींना काळजी.
<laughs> इतकं छान घरी पोहोचलो ना.
हां.
<laughs> छान घरी पोहोचलो.
बरं.
पहा देवाला कशी काळजी.
अरे वाह!
<laughs> दुसरा सोमवार.
हां, हां, हां. मग?
दुसरा सोमवार मी पिंडीला पाणी घालत होतो.
बरं. हां, हां.
माझी पूजा असते ना रोजची.
हो, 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 हो.
ते माझ्या घरी घडलं इकडे आल्यानंतर.
ओह! हं.
तर एक सफेद नंदी येऊन उभा राहिला आपल्या गेट जवळ.
ओह! मग?
गेट जवळ मी इकडे इकडे पाणी घालते, अभिषेक चालू माझा, आणि गेट जवळ नंदी उभा, अंगाला काटा येतो.
हं. हं, हं.
<laughs> आणि मग सर उभे होते.
अरे बापरे! हं, हं.
सर म्हणे बघ ना म्हणे कुठे दिसलं नाही काही नाही, गेट जवळ उभा आहे म्हणे, तुझी पूजा चालली.
हां.
मग मी पूजा, ते अभिषेक चालू होता, म्हटलं आता तसं नका जाऊन देऊ, फुटाणे गूळ आणि केळ चारा म्हटलं.
हां. हां. हां, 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 हां.
हा, मग ते चारलं. आणि मग मी माझा झाला अभिषेक, मी जाऊन दर्शन घेतलं, 5-10 मिनिट उभा होतो.
अरे. हां.
एकदम व्हाईट कलर.
अरे वाह!
बघा ते दर्शन.
<chuckles> किती छान ताई.
<laughs> हा, आणि श्रावणातले 2 सोमवार सांगते मी.
हां, हां, हां.
भाची आलेली होती म्हणून भाची म्हणे पोरांचे घर बघायचे, मग घेऊन गेली मी नाशिकला.
हां, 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 हां. हां.
मग श्रावणातले 2 सोमवार सांगते तुम्हाला, महादेवच्या पिंडीवर म्हणजे अभिषेक, फुलं, बेल, सगळं माझं दर्शन एकदम छान झालं.
हां.
कारण तिथे मंदिर आहे ना ताईच्याकडे.
ओह! हां, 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 हां.
हा, छान दर्शन झालं. 2 सोमवार माझे तिथं छान दर्शन झालं.
हं. अरे वाह!
असे सोमवार, 4 सोमवार माझे असे सलग आहेत. <laughs> हा ना.
हो. नशीब लागतं हो ताई हे सगळं.
हो ना.
हं.
आणि मग हे सोमवार झाले, 4 सोमवार झाले.
हं. हां, हां, हां.
मी मागच्या महिन्यात 1.5 महिना झाला असेल, यात्रेला गेलेली नव्हती.
हां.
मग तळी भंडार राहिला, आपलं कुलदैवत धरावं लागतं ना.
हो, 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 हो.
तर ते खंडोबाला गेलेली मी.
हां, हां, हां.
खंडोबाला गेलेली तर लॉक होतं खंडोबाचे ते मंदिरालाच लॉक होतं. संध्याकाळी गेलो, आम्हाला उशीर झाला.
अच्छा. हां, हां.
पण ते आम्ही गेल्यानंतर बरोबर एकाने लॉक खोललं, आतमध्ये बसलो, बसायला छान जागा आहे, नवीन मंदिर झालंय.
ओह! हां.
तर बसल्यानंतर इतके बरोबर लोक आले, काय सांगावं आता.
अरे वाह!
इतके लोक आले की आरतीच आमच्या हातात दिली. <chuckles> हो, आरती आमच्या हाताने झाली.
ओह! बरं. वाह, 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 वाह!
यालाच तर गुरुकृपा म्हणतात.
तुम्ही भाग्यवानच आहे ताई खरं.
हो ना.
<chuckles>
<laughs> म्हणजे देवाला काही मागायची गरजच नाही.
हो, खरं आहे.
आणि दुसरं सांगते मी.
हां.
तसंच आम्ही देवीच्या मंदिरात आधी जाऊन आलेलो. देवीकडं पण जातो आम्ही, देवी आणि खंडोबा.
अच्छा. हां, हां.
देवीच्या मंदिरात गेली, फक्त आईला म्हटलं, आई मी किती ग लांबून आले तुझ्यासाठी.
हां. हां, हां.
<chuckles> म्हणजे माहेरी ना, ते देवीचं मंदिर माहेरी आहे, खंडोबाचं पण तिकडच आहे.
<laughs> अच्छा. हां, हां.
तर तुम्हाला सांगते, हिरव्या साडीतली बाई माझ्या बरोबरच दर्शन घेत होती. अहो तिच्या अंगात आलं ना लगेच.
अरे वाह! अरे बापरे!
<chuckles> हो, मी नुसती बोलली होती, आई तुझ्यासाठी मी किती लांबून आले ग, मला दर्शन दे.
हां. <laughs>
हा, आणि ते अंगात आल्यानंतर मग ते हळदी कुंकू कापूर मागितला.
हो, हां. मग?
हं. कोणी नव्हतं, म्हणजे बाहेर बायका पण दर्शन घेत होत्या, मी आतमध्ये देवीजवळ होते.
हां.
हा, आणि हिरव्या साडीतले.
अरे. वाह, वाह, वाह!
हा, हळदी कुंकू देऊन कापूर वगैरे, कापूर कापूर काय मला मंदिरात सापडलं नाही, पण बाहेर दुकानात जातेपर्यंत म्हटलं हे हवा जाईल म्हणून मी हळदी कुंकू लावलं आणि दर्शन घेतलं.
हां. हां. वाह!
तो एक अनुभव.
किती छान ताई, किती छान.
तीच आपली गुरुकृपाच असते. आपले आपले गुरु घडून आणतात ते.
खरंच, खरंच. हं. हां, गुरु घडवण्याचं.
हा, आपल्याला काहीच बोलायची गरज नसते, कारण सगळे देव प्रसन्न असतात.
कसं बोलले मी? अगदी, अगदी. खरं आहे ताई.
आणि आता नातींचा अनुभव सांगते ना तुम्हाला.
हां, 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 हां. सांग.
हा, मी स्टेटसलाही टाकलं होतं त्यांचं.
<chuckles> हो का? अच्छा. हां, हां.
हो, स्टेटसला टाकलं होतं. तर एक आरतीला जाते, मोठी जाते आणि छोटी जाते आता तिच्या बरोबर.
हां, हां.
गुरुवारी आरतीला जातात.
अरे वाह! हां, हां, हां.
हा, गजानन मंदिरात अजूनही बरेच देव आहे तिथे, पण ती आरती असते तेव्हा ती गुरुवारी आरतीला जाते.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
आरती घेते. पण यश हे असंच असतं बघा.
हो.
गणित विषय तो 10 मिनिटात सोडवतात ना, आधी 20 मिनिट मग नंतर 10 मिनिटात.
<laughs> हां.
<chuckles> तर दोघींना पण 100 पैकी 100 मार्क.
अरे वाह!
दोघींना पण.
बापरे!
एक एक तिसरीला आहे आणि एक पाचवीला आहे.
वाह, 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 वाह!
हा, हे पहिल्यांदा सांगते, पहिला पेपर दिला तेव्हा पहिल्यांदा परीक्षा, तर त्यांची निवड दिल्लीला झाली.
हां, हां. अच्छा. हां.
हा, आणि त्यांना 2 मेडल
हां.
आणि एक एक काय म्हणतात ते बक्षीस विसरले बाई मी.
हो का?
ते बक्षीस कोणतं दुसरं?
हां. अच्छा. हां. बरं. हां.
हा,
हां.
बक्षीस सांगा ना मला ताईचं.
<chuckles>
तर बक्षीस मिळाले.
बरं. हां, हां, हां.
आणि आता दिल्लीला लांब म्हटल्यानंतर इकडं पुण्याला निवड झाली. पुण्याला त्यांनी जवळचं केंद्र घेतलं ना.
अरे! ओह! हां, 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 हां. बरोबर.
पुण्याला निवड झाली. तर पुण्याला आता त्यांचं कसं प्रवासाने थकलेल्या.
अच्छा. हां.
तर मोठीला 100 पैकी 100च मिळाले.
ओह!
हां.
बापरे! हां, हां.
<chuckles> तिथे बक्षीस मिळालं.
कमाल.
नॅशनल बक्षीस मिळालं तिथे पण.
बापरे!
आणि ही छोटी जरा आळसलेलीच होती तरी पण दुसरी आली.
अरे वाह! <laughs> बघा.
<laughs> तुम्ही मागे बोलले होते ना आजीसारख्याच मुली आहे म्हणे नाती.
हं. हं. <laughs> बरोबर आहे.
हुशार आहे म्हणे, पहा तुमचा शब्द खरा ठरला.
हो, खरंच आहे.
<laughs> आणि घाईतच गेले होते ना, एका दिवसात जायचं पुण्याला म्हटल्यावर नाशिक ते पुणा.
बापरे!
हे मला वाटत नव्हतं.
एका दिवसात प्रवास करणं एवढं.
<laughs> ट्रॉफी ट्रॉफी मिळाली त्यांना.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
नॅशनल ट्रॉफी.
हां, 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 हां.
हां, एक-एक ट्रॉफी मिळाली. मी तेव्हाच विसरून जाते. एक-एक ट्रॉफी मिळाली आणि 2-2 मेडल मिळाले.
<chuckles> हं. वाह!
हां, बक्षीस मिळालं.
किती छान.
किती छान वाटतं. <chuckles> हुशार आहेत हुशार.
बापरे! किती आणि ही प्रगतीच खरी महत्वाची वाटते हो ताई.
हां. हां, हो, हो. छान वाटलं.
आपल्याला काही नको असतं दुसरं.
काही नको असतं असं मुलांचं म्हणजे.
हो, हो, हो.
आणि पूर्वीचा एक अनुभव सांगते तुम्हाला.
हां, हां, हां.
पूर्वीचं म्हणजे तेव्हाची सुरुवातच पूर्वी कसं आम्ही खेड्यात राहत होतो आणि कामही भरपूर होतं, देवाला वेळही नव्हता, तरी मी दर गुरुवारी कानिफनाथाच्या मंदिरात जात होते, उदबत्ती लावून दर्शन घेऊन यायची, सगळी बघायची.
हं. हो, हो, हो. हो, हो. हं.
म्हणे इतकं काम असतं तरी मंदिरात बाई जातात, म्हटलं हो.
हं.
तर त्यावेळेस आम्हाला पहाटे 3:30ला आवाज यायचा.
हं.
अशी थोडीशी जागा आहे अशी घराशेजारी, दोन्ही बाजून घरांमध्ये 5 फुटाची अशी थोडीशी रस्ता आहे.
अच्छा. हां. हां, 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 हां.
तर आम्हाला दर दिवस झोपलं की पहाटे आवाज यायचा घोड्याचा. घोड्याच्या हा घोड्याच्या पावलांचा टप्पक टप्पक आवाज यायचा.
<unintelligible> ओह!
तर म्हटलं बाप्पा कसं अंगाला काटा आला, म्हटलं हे काय म्हणून मी म्हाताऱ्या माणसांना विचारलं.
हो, हो, हो. साहजिक आहे ना. अच्छा. हां, हां.
हा शेजारच्या आजीला म्हटलं आम्हाला असं असं दोघांनाही आवाज येतो, यांनाही यायचा पण मला दर दिवस यायचा.
अरे बापरे! हं.
म्हणे अहो ताई, म्हणे कानिफनाथ आंघोळीला बारवर जातात.
हो, अंगावर काटा आला ताई.
<laughs> हा ना.
अंगावर खरंच काटा आला.
म्हणजे पहिल्यापासूनच पहा ना आता हे देवाचं हे. <chuckles> आणि कृपा आहे.
तुमच्यावर खरंच कृपा आहे ताई. खूपच कृपा आहे.
आणि म्हणे त्या आजीनं सांगितलं म्हणे ताई तुम्ही किती नशिबवान आवाज तुम्हाला येतो, हे पूर्व पुण्य आहे म्हणे तुमचं.
हो. खरंच, खरंच, खरंच.
हो ना, चांगला आवाज यायचा, जागं व्हायचो आम्ही.
बापरे!
म्हटलं आता हे रोज आवाज येतो, आपण विचारूया म्हटलं आजींना.
बापरे! हां, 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 हां.
आजी म्हणे कानिफनाथ आंघोळीला जातात म्हणे. तसं ते पोथीत कसं सांगितलंय ताई, पोथीत कसं सांगितलंय की जयाताई आणि बडीबाई ह्या दोन सेविका महाराजांच्या, म्हणजे गगनगिरी महाराजांच्या ह्या दोन सेविका महाराजांनी एकदा त्यांना विचारलं, खरी सेविका बघायची होती त्यांना.
वाह! हां. हं. हां, हां. हां, हां. अच्छा.
म्हणे म्हणजे महाराजांनीच घडवलं ते, म्हणे रात्री आवाज येत होता, तर तुम्ही सांगा म्हणे.
हां, हां. हां.
एकीनं सांगितलं महाराज म्हणे दगड खाली पडतात, म्हणजे तिचं पूर्व पुण्य नव्हतं.
ओह! अच्छा. हां, हां, हां.
आणि दुसरीने सांगितलं खडावांचा आवाज येती, गेले दत्त येऊन या.
ओह!
बघा हा फरक बघा.
हा फरक असतो. खरं आहे.
म्हणजे असेल पूर्व पुण्य तरच आपल्याला कळतं ना.
कळतं. खरं आहे.
हा <laughs> पुण्याचा साठा तर पाहिजे ना.
हे मात्र खरं. हां. किती सुंदर सांगितलं तुम्ही. खरंच ताई, खरंच.
हा <laughs> तसं आता अजून एक सांगायचे आहे ना वेळ?
हो, आहे, आहे वेळ. बोला ना.
हा, आपण तुम्ही हरिद्वारला गेले का नाही? गेले की नाही?
नाही ताई, अजून नाही गेली. आता बघू, आता रिटायरमेंट नंतर करू सगळी सुरुवात.
रोज रोज गंगेची आरती असते.
<chuckles> हां, हां, हां.
आणि आरती असते. आता मी रामचरितमानस वाचले त्यामुळे तुम्हाला सांगते माहिती.
हां, अच्छा. हां, हां, हां.
तर मी जाऊन आम्ही तिथे आंघोळी केलेली आहे आणि तिथे पाटी लावलेली आहे, तुलसी घाट.
हां. अच्छा.
हा, तुलसी घाट.
हां. बरं. हं.
तर ते कसं नाव पडलं आणि कशी पाटी लावली ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते, पण ऐकण्यासारखं आहे.
हो, हो. हां, हां, हां.
तर तुलसीदासांचं लहानपणी लग्न झालं, लवकर लग्न करत होते तेव्हा.
हो, हो, हो.
बायको माहेरी गेली आणि हे बायकोला आणायला गेले.
हां. हां.
भाषिक वाचलेली आहे आणि रामचरितमानस वाचलेले, त्यामुळे मला हे समजतं.
वाचलेलं आहे. हं. हां, हां, हां.
तर <laughs> बायको म्हणे तुम्ही संसारात आणि या संसाराच्या मोहात पडल्यापेक्षा
हां, हां. हां.
तुम्ही भगवंताच्या प्रेमात पडा.
ओह!
हा संसारातला मोह तुम्ही सोडून द्या.
हां. अरे वाह! हां.
आणि ती वरच्या मजल्यावर झोपलेली होती, पण तुलसीदासांना भगवंतानी आजगर टांगलेला होता, पण तुलसीदासांना ते दोरी दिसत होती.
हं. काय म्हणता?
हो, तुलसीदासांना वाटलं वा, भगवंतांनी माझी किती सोय केली, मला दोरी बांधून ठेवली.
ओह! हं. हं. हां.
आणि मग ते दोरीला धरून वरती गेले, त्यांना दोरीच दिसत होती, पण तो होता अजगर.
ओह! बापरे!
हो. तर सकाळी ते उठले, बायको बी अशी बोलली, म्हणे नाही तुम्ही संसाराच्या मोहात पडू नका, रात्रीच आले तुम्ही.
<unintelligible> हां. हां, हां.
तर कसे आले? म्हणे दोरी बांधून ठेवली. म्हणे भगवंतानी ठेवली की तू ठेवली, पण मला माझ्यासाठी तुम्ही दोरी बांधून ठेवली.
हां.
म्हणे काय बोलता, कोणीच बांधली नाही दोरी, बाहेर जाऊन तर बघा.
हं. हं.
अरे बापरे!
आणि तुलसीदास बाहेर जाऊन बघतात तर अजगर सुकलेला, म्हणजे तो मरून गेला ना वरती चढताना.
हं. ओह!
<laughs> हा.
बापरे!
आणि मग तुलसीदास जे निघाले तर ते हरिद्वारला पोहोचले.
हां. हो.
हरिद्वारला पोहोचले आणि त्यांनी रामचरितमानस पारायण सुरू केलं.
अच्छा. हां, हां.
तिथेच हा पाटी लावलेली नदीवर, तिथेच गंगेवर.
अच्छा. हां, हां.
आरती फार भारी असते तिथे. ढोलकीच्या तालावर आरती असते.
हो, ती हो, माझे जावई गेले होते ना, त्यांनी मला दाखवली होती ती व्हिडिओ कॉलवर.
हा हा.
हां.
<chuckles> तर ती सुरू केलं त्यांनी पारायण.
अच्छा.
म्हणजे ते देवादेव करायला त्यांनी सुरू केलं, पारायण सुरू केलं.
हं. हं.
तर आता त्या काळात थोडे अशिक्षित लोक होते.
हां.
थोडे थोडे यायचे, थोडे परत बंद व्हायचे. हे काय बुवा, हे काय चालवलंय ह्या बुवांनी, असं थोडंसं बोलून.
हां, हां, हां.
तर थोडे यायचे, परत बंद व्हायचे. पण नंतर गर्दी व्हायला लागली.
हं.
समजायला लागलं त्यांना हे भगवंताचे.
अच्छा. हां.
हा, आवडायला लागले त्यांना, तर खूप गर्दी व्हायची.
हां, बरोबर.
खूप गर्दी व्हायची. तर तिथे एक गाय उभी राहायची.
अच्छा, हां.
रात्रंदिवस ती गाय बसत नव्हती. हे 33 कोटी देव.
बापरे! बघा.
ते तुलसीदासांचं रक्षण करत होते. तुलसीदास तिथे म्हणजे एकटे राहत होते त्या नदीकाठी.
अच्छा. बापरे!
ते तुलसीदास रात्रंदिवस एकटे होते. छोटीशी कोपटी होती आणि त्याच्यात थांबायचे आणि पारायण रात्रंदिवस चालू होतं.
बापरे!
ते पारायण करायचे.
ओह!
ती गाय त्यांचं रक्षण करायची.
ओह! बापरे!
तर एक दिवस असं झालं, <chuckles> तुम्हाला सांगते, एक दिवस असं झालं की देव काय म्हणतो?
हं.
देव म्हणतो, किती करशील तू माझी सेवा? आता मी तुझंच दर्शन घेऊ की काय?
अच्छा. ओह!
तर एक दिवस इतका मोठा नाग फुतकरत रात्रीच्या 12 वाजता कंप्लीट असा जोराने फुसफुस करत तो पायापर्यंत आला त्यांच्या.
हां. बापरे! हां, हां. बाई गं! हां, हां, हां.
गाय हंबरायला लागली.
हां.
गाय गाय हंबरून हंबरून लोक गोळा झाले.
अच्छा. हां, हां.
लोक बघतात नागाला, पण कोणी काही बोललं नाही.
ओह!
नाग त्यांच्या पायावर येऊन 3 वेळा फणा आपटला.
बापरे! हां, हां.
मला सांगताना सुद्धा अंगाला काटा येतो. ते कोण होते?
खरंच, खरंच, खरंच. हं.
ते भगवंत होते साक्षांत. रामचरित मानस पारायण म्हटल्यावर साक्षांत राम आले होते.
बापरे!
साक्षांत भगवंतानी 3 वेळा फणा आपटला आणि सळसळ करत निघून गेला.
<unintelligible> हो, अंगावर शहारे येतायत.
हा.
किती भाग्यवान.
<laughs>
खरंच, खरंच. आणि तुम्ही एवढी सेवा करता ताई, म्हणून तुमच्यावर एवढी स्वामींची कृपा आहे हो.
तर हो ना.
हो ना. नाही माझं आता नाही ते सोडून माझं असं भगवंताचं नाम, माझं रोजचं स्वामी समर्थांचं नाम श्रावणात फार असतं माझं, पोथ्या वगैरे सगळं असतं.
हं. हं.
तरी मला एक दिवस स्वप्न पडलं मागच्या आठवड्यात.
हं.
महाराजांनी सांगितलं म्हणे, तू आपलं याचं ज्ञानेश्वरीचं पारायण कर.
अच्छा, हां.
हा, तू ज्ञानेश्वरी लाव, ज्ञानेश्वरीचं पारायण कर.
हं, हं.
मी देवघरातून खाली आणली, पण मला ते बारीक अक्षर म्हणून माझ्या डोळ्यांना सूज येते.
हां, हां, हां.
देवाला सांगितलं मी थंडीच्या दिवसात वाच.
<laughs> हां.
<laughs>
<chuckles>
मी केलेले एक पारायण झालेले आहे माझं.
हो?
हो, एक पारायण. मी कोणतीच पोथी अशी ठेव, 5-5 7-7 पारायण, 11 पारायण, 30 पारायण, किती पारायण झाली.
ज्ञानेश्वरीचं? वाह!
हं? का नाही देव भेटणार आपल्याला?
बरोबर, बरोबर.
हं? बरं, मागच्या आठवड्यात हे झालं.
हं. हां.
मागच्या आठवड्यात अजून एक स्वप्न.
हां, हां, हां.
मागच्या आठवड्यात प्रदीप दादा स्वप्नात आले.
अरे वाह!
मी मठात पण जाऊन आले भाचीला घेऊन.
कधी गेलेलात?
मी ताईंचा फोटो आमच्या बरोबर काढला ना, मयुरी ताईंचा, तर हा मी स्टेटसला टाकला होता.
हां, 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 हां.
<chuckles> तर जाऊन आलो, चहा पाणी झालं, दादा घाईतच होते, काहीतरी चाललं होतं का.
हां. बापरे! हां.
तर ते असेच एक दिवस स्वप्नात आले, पण फार नर्वस होते.
हां, हां.
माझ्या घरात फिरले, माझ्याकडे पाहिलं, पण ते असे हसले नाही, नर्वस होते.
अच्छा. अरे बापरे! हं, हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी मुलगा स्वप्नात आला आमचा, येत येत नव्हता ना तो, आता यायला तेव्हापासून यायला.
हां, हां. हां. अरे वाह, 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 वाह! किती छान!
<laughs> आनंदाची बातमी तुम्हाला देते ना.
ही तर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी.
<chuckles> आनंदाची बातमी.
ही सगळ्यात मोठी हं.
हा, ते काहीतरी नर्वस असतील, म्हणजे वातावरण तसं होतं.
हो, हो, हो.
तो येतच नव्हता ना. तर दुसऱ्या दिवशी तो स्वप्नात येऊन म्हणतो, मम्मी आपल्याला खंडोबाला जायला पाहिजे जेजुरीला.
बाई गं. अरे वाह!
बघा आता त्याला बोलते जायचं, तर म्हणतो जाऊ आपण.
तो पण करतो का? अरे वाह!
त्याच्यानंतर 4 दिवसातच घरी आला.
काय म्हणता? किती स्वामींची कृपा ताई.
<chuckles> हा, आणि त्याच्यानंतर आम्ही तिथे राहिलो ना महिनाभर.
कुठे?
आता गेलो होतो ना आम्ही, ते पाहुणीला घेऊन गेलो आणि पाहुणीला ताईनं बसून दिलं, मग नाही दादानीच बसून दिलं.
हं. अच्छा.
हा, मुलांनीच बसून दिलं तिथून पुण्याला. ती पुण्याला गेली, पुण्याला फ्लॅट आहे तिचे, ती दुबईला असते.
अरे. ओह! हां.
भाची, सरांची भाची, बहिणीची मुलगी.
अच्छा, अच्छा. हां.
दुबईहून आम्हाला भेटायला आली होती.
वाह, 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 वाह!
हा, मग मुलांकडे जायचं म्हणल्यावर मग जेवण बिवणं त्यांनी छान स्वयंपाक बनवून ठेवला होता.
बापरे!
साडी बिडी तिला भारी घेतली.
अरे वाह!
हा, बसून दिलं मुलांनी.
किती सुंदर, किती सुंदर.
<chuckles> आम्ही थांबलो, आता इकडे आलेलो.
अरे वाह! मस्त.
हो ना.
त्याच्यानंतरचं एक स्वप्न सांगते तुम्हाला.
हां, हां, हां.
त्याच्यानंतरचं एक स्वप्न आहे, मी काय केलं, नवनाथांचं शाबरी मंत्र लावला होता 2 दिवस.
अच्छा. हां.
म्हणजे मला लावायचीच होता, पण मी लावून बघितला कसा आहे म्हणजे.
हं.
तर एक दिवस मी अशी झोपली, पायाखाली माझ्या नाग.
हां, हां, हां. हां.
झोपली, मला दिसायचा नाग.
खरोखर? अरे बापरे!
झोपल्याबरोबर म्हणजे असं 3 वाजले असतील तरी.
आई गं!
माझ्या पायाखाली नाग दिसायचं, पण मी खूप अशी घाबरायची.
आई गं! हां, हां, हां.
तो करत काहीच नव्हता, काहीच नाही.
हां, हां.
फक्त पायाखाली होता आणि मोठा होता.
बापरे!
तर एक हिरव्या साडीतली बाई, म्हणजे देवीच.
हां. हां, हां.
ती रक्षणच करते आपलं.
हां, हां.
ते देवी माझ्याकडे पाठ करून उभी.
अच्छा. हां, हां.
आणि मी देवीला म्हणते, आई बघ ना गं माझ्या पायाखाली काय आहे.
ओह!
बाई 4 वेळा म्हटले, आई बघ ना गं, मागे वळून बघ ना गं, आईची पाठ माझ्याकडं. <chuckles> अगं आई माझ्या पायाखाली बघ ना गं, किती मोठा साप आहे.
बापरे! हां.
आणि तो आवाज मला ऐकू आला आणि मी उठले.
हं.
बघा.
अच्छा. अरे बापरे! हां.
<laughs> असं स्वप्न. परत नाही मी तो मंत्र लावला.
किती?
म्हणजे देवीला वाटलं हिचं एवढं रक्षण करून ही किती मंत्र लावते.
<laughs> हां.
<laughs>
बरोबर, बरोबर. <chuckles>
दाखवून दिलं म्हणजे आईनं माझ्याकडे बघितलंच नाही.
बघा, आवडलं नाही देवी आईला.
<laughs> हो. आईला वाटलं मी हिच्या घरात आहे, रक्षण करते.
हो.
<chuckles> हो.
खरंच, खरंच.
<chuckles> अरे झाले आता मग काय आता.
हं.
<chuckles> असे मोठे अनुभव संपले आपले आता.
नाही, नाही. खूप छान. येतील अजून छान-छान. तुमचे अनुभव कुठे संपतात ताई.
आणि ही आपली पहिले आरतीला ते भगव्या कलरची पाकोळी होती पाती फुलपाखरू.
हां, हां, हां.
ते फुलपाखराने आरतीच्या वेळेस आरतीच केली म्हणायचं. तर आत्ता 2 दिवसापूर्वी एक हळदी कलरची, हळदीसारख्या कलरची फुलपाखरू त्याच जागेवर म्हणजे असं फिरत होतं.
अच्छा. हं. हां. अच्छा. हां.
तर ते दुपारपर्यंत तसंच होतं.
ओह!
शेवटी म्हटलं हे स्वामी समर्थ आणि मग मी हात पुढे केला.
हं.
म्हटलं बसा माझ्या हातावर स्वामी. त्या हातावर बसले आणि मग नाम घेत घेत मी त्यांना बाहेर सोडलं आणि घरात आले.
हां. हां. हां.
अजून एक तसंच घडलं, हे आजारी होते तेव्हा.
अरे वाह! हो.
असा मोठा बेडूक आला आणि दरवाजाच्या आड मला पाहिलं त्यांनी.
हां. हां, हां.
जिथे साईबाबा बसलेले होते, मला दर्शन दिलं, तिथेच मी बसलेली होते. मी नाम घेत बसत असते तिथे.
अच्छा. हां, हां.
तर बेडूक माझ्याकडे बघायचा आणि पटकन जाऊन त्या दाराच्या आड लपायचा.
हां. बाई गं!
बाई म्हटलं हे स्वामीच.
<chuckles> हां, हां.
<laughs> आणि मग हे घरात होते, हे दिसेना ना त्यांना, कारण आजारी होते ना.
अरे वाह! हां, हां, हां. बरोबर.
तर मी यांना आवाज दिला, म्हटलं बघा तुम्हाला भेटायला कोण आले बाहेर या.
हां, हां.
त्यांना वाटलं कोणीतरी असेल भेटायला. ते म्हणतात कुठे कुठे दिसत नाही.
हां, हां, हां.
म्हटलं दाराच्या आड बघा.
हां.
आणि ते काय करायचं, तो बेडूक 4 वेळा बाहेर येऊन परत लपून बसायचं.
बापरे!
माझ्याकडे बघायचं आणि लपून बसायचं. म्हटलं बाई हे काय चालू आहे?
बाई गं!
आणि मग ते बाहेर आल्यानंतर बाहेर निघून त्यांच्याकडं निरीक्षण केलं त्या बेडकाने.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मला अंगाला काटा येतो, स्वामी होते ते.
हो ना.
आणि मग निरीक्षण केलं आणि मग त्यांनी गेटच्या बाहेर सोडलं. म्हटलं ते स्वामी आहे.
हं.
त्यांना मी बोलले की ते स्वामी आहे.
हो. <laughs> नाही खरंच, खरंच छान.
<laughs> अशा गमती-जमती घडतात म्हणजे.
हो, हो. स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला काही ना काही संकेत देतच असतात.
<chuckles>
ते आपल्याला समजून खूप छान शेअर करते हां.
काही ना काही चालूच असतं बरं का हो, काही ना काही चालूच असतं. हो, करा शेअर मग काय.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
सगळ्यांना प्रणाम. <chuckles> स्वामी समर्थ.
हो, हो. श्री स्वामी. श्री स्वामी समर्थ.
हो.